काल रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने रत्नागिरीला पूर्ण झोडपून काढलंय. रत्नागिरीमधील विविध तालुक्यांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. अशातच संगमेश्वरमध्ये देखील सकल भागात अगदी बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. संगमेश्वर तालुक्याला कालपासूनच पावसाने झोडपून काढले. रात्रभर धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे संगमेश्वर आठवडा बाजारात पाणी भरल्याचं देखील पाहायला मिळतंय. आठवडा बाजार ते कोंड आसुर्डे मार्ग हा देखील बंद झालाय. तर रामपेठ शाळा अंगणवाडीकडील रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद झालाय. मुसळधार पावसामुळे व्यापारी वर्गाची धाकधूक देखील वाढल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे संगमेश्वर तालुक्यामधीलच माखजन बाजारपेठेमध्ये देखील पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. गड नदीला आलेल्या पुरामुळे बाजारपेठेत यंदा दुसऱ्यांदा हे पाणी शिरल्याचं आता व्यापारी सांगतायत. अजूनही 4 ते 5 दुकानांना पुराच्या पाण्याचा वेढा कायम आहे. दुकानदारांनी आपलं सामान सकाळी वेळीच बाहेर काढल्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान आता टळलं आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिलाय. त्यानुसार हा मुसळधार पाऊस सध्या रत्नागिरीमध्ये पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे रायगड जिल्ह्याला देखील आता हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. रेड अलर्ट रायगडसाठी जाहीर करण्यात आलाय. आणि सातत्याने रायगडमधील महाडला जो पूर येत असतो तो पूर सदृश्य परिस्थिती आता महाडमध्ये निर्माण झाल्याची पाहायला मिळते. महाडमध्ये पुराच्या पाण्याचा संपूर्ण महाडला आता अक्षरशः विळखा बसलाय. सावित्री नदी ही ओसंडून वाहते. सावित्री नदीचं रौद्र रूप आता महाडकरांना पाहायला मिळतंय. त्यामुळे धोक्याची पातळी ओलांडून वाहत असलेली सावित्री नदीचं पाणी आता हळूहळू सखल भागामध्ये शिरायला देखील सुरुवात झाली.